पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मी बोलते तुमची ख्रिस्तामध्ये कायदेशीर स्थिती काय आहे याविषयी, अशी स्थिती जी तुम्हाला येशूच्या रक्ताद्वारे मिळालेली आहे. येशूने आधीच किंमत मोजलेली आहे मी जे काही बोलले त्यासाठी. त्याने किंमत मोजून आपल्यासाठी नीतिमत्ता विकत घेतली. हे सामर्थ्य ज्याबद्दल मी आज बोलतेय हे आपल्याला मोफत मिळावं म्हणून त्याने किंमत मोजली. येशूने पूर्ण किंमत मोजली आहे आपलं रोजचं जीवन जगण्यासाठी आपल्याला पुनरुत्थानाचं सामर्थ्य मिळावं म्हणून. पण तिथपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग एकमेव मार्ग म्हणजे हे जाणणं की आपण येशूमध्ये आणि येशूच्या अधीन कसं राहायला हवं. त्याच्याबरोबर राहणं म्हणजे त्याच्यासोबत वेळ घालवणं, वचनासोबत वेळ घालवणं, ख्रिस्तासोबत जोडलं जाणं, रोज जे काही करता त्यात ख्रिस्ताला सहभागी करून घेणं. देवाशी नातं म्हणजे फक्त रविवारी चर्चला जायचं आणि आठवडाभर त्याला विसरून जायचं असं नव्हे. हा धर्म आहे, मृत आणि शुष्क धर्म. येशूने यासाठी मरण पत्करलं नाही की आपल्याला धर्म मिळावा. तो मरण पावला कारण आपलं ख्रिस्ताद्वारे देवाबरोबर घनिष्ठ, सामर्थ्यशाली व्यक्तिगत नातं असावं म्हणून. याचा अर्थ त्याला आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात दखल घ्यायची आहे. प्रत्येक क्षेत्रात तुमच्याबद्दलची प्रत्येक गोष्ट देवाचं कार्यक्षेत्र आहे. प्रत्येक गोष्ट, तुमचं मनोरंजन, तुमचा पैसा, हे त्याचं कार्यक्षेत्र आहे. तुम्ही काय खाता ते सुद्धा, तुम्ही तुमच्या शरीराची कशी काळजी घेता ते सुद्धा, तुमच्या मित्रांसाठी तुम्ही कोण आहात ते सुद्धा, तुम्ही कसे बोलता, तुम्ही काय विचार करता, तुमच्यातली प्रत्येक गोष्ट देवाचं कार्यक्षेत्र आहे. यापेक्षा जास्त उत्साह दाखवा, कारण हे खरं आहे. बघा, बँकेत पैसा असेल पण तो कसा काढायचा माहीत नसेल तर तुम्ही गरीबच राहणार आहात ना. मी तुमच्या बँकेत पैसे टाकले तरीही जर तुम्हाला एटीएम मशीन वापरता आलं नाही किंवा तुम्हाला चेक वठवता आला नाही तरीही तुम्ही गरीबच राहणार, हे सत्य आहे. हेही असंच आहे. येशूने सुंदर ठेवी तुमच्या खात्यात जमा केलेल्या आहेत. पण बऱ्याचशा ख्रिस्तींना देवाने जे दिलंय ते कसं कसं मिळवायचं तेच माहीत नसतं. मी आज तुम्हाला आध्यात्मिक एटीएम कार्ड देणार आहे. आमेन.
तुम्ही जाऊ शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा ते वापरू शकता. आमीन. आता आपण देवाच्या आज्ञेत राहण्याविषयी बोलूया. मला आज्ञापालनाविषयी बोलायचं आहे. हे मूर्खपणाचं होईल जर मी म्हणाले तुम्हाला हे सगळं काही मिळेल जरी तुम्ही आज्ञा पाळली नाहीत तरी. आणि मला वाटतं बऱ्याचदा हेच होतं की आपण आपण लोकांना ख्रिस्तामध्ये असण्याविषयी सर्व काही सांगतो, पण आपण त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देत नाही की हे करणं तुम्ही योग्य नाही. पण मी असं करणार नाही. मी तुम्हाला उत्साहित करेनही आणि तुम्ही बाहेर जाऊन असं समजाल की तुमच्याकडे एक अद्भुत अशी गोष्ट आहे. पण मी हेही सांगेन की जर तुम्ही देवाची आज्ञा पाळली नाही, मी असं म्हणत नाही तुम्ही परिपूर्ण असावं, पण तुम्ही जाणून बुजून पाप करून त्यात काहीही चुकीचं नाही असा विचार करणं थांबवा. मी या दोन क्षेत्रांबद्दल जरा पटकन बोलते. मी खूप वेळा संदेश दिलेला आहे, बोललेले आहे क्रोध आणि अक्षमाशीलतेबद्दल आणि ख्रिस्ती मंडळीतील दोष आणि मतभेदांबाबतही. आणि बरीच वर्ष या विषयावर बोलल्यानंतर सभेच्या शेवटी मी बऱ्याचदा ज्यांना कुणाला कटुता किंवा रोष, अक्षमाशीलता, क्रोध यावर प्रार्थना करायची आहे त्यांना उभं राहायला सांगते. आणि बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणजे ऐंशी टक्क्याहून अधिक लोक मला उभे असलेले दिसतात सभागृहातले. याचा अर्थ काय माहितीये? हे जग क्रोधित ख्रिस्तींनी भरलेलं आहे. आता यावर जरा विचार करा तुम्ही, कारण बायबल म्हणतं की तुम्ही रागात असताना सूर्य मावळू देऊ नका. मग जर तुमच्यात कटुता असेल, रोष, अक्षमाशीलता, क्रोध असेल, तुमच्या आयुष्यात संघर्ष असेल आणि तुम्हाला माहिती आहे बायबल म्हणतं यापासून मुक्त व्हा. पण मला जे वाटतं त्याचं मी काहीच करू शकत नाही, पण मी तुमच्या वाटण्याबद्दल बोलतच नाहीये. तर तुम्ही काय करता याविषयी बोलते. तुम्ही क्षमा करू शकता, शत्रूंसाठी प्रार्थना करू शकता, आशीर्वाद देऊ शकता, ज्यांच्यावर तुम्ही नाराज आहात त्यांच्याशी इच्छा नसतानाही तुम्ही बोलू शकता. हे करण्यासाठी तुम्हाला इच्छा असण्याची गरज नाही. खरं तर देवाने जे सांगितलंय ते जर तुमची करायची इच्छा असेल आणि तुम्ही ते केलं तर ते सोपं आहे. याने तुमची वाढ होत नाही, तुमची आधीच वाढ झालेली असते. पण जर कठीण असतानाही तुम्ही ते केलं कारण तुमचं देवावर प्रेम आहे, त्याची आज्ञा तुम्हाला पाळायची आहे, कारण येशूने तुम्हाला जे मिळावं म्हणून मरण पत्करलं ते तुम्हाला मिळवायचं असेल, तुमचं आध्यात्मिक एटीएम कार्ड वापरायचं आहे, तुमचं देवावर प्रेम आहे, तो जसा आहे तसे तुम्ही आहात याचं तुम्हाला प्रतिनिधित्व करायचं आहे.
तो जसा आहे तसेच आपण असावे. तो नाराज नाहीये. आभार माना की तो आपल्यावर नाराज नाहीये. तुमच्यापैकी किती लोकांना प्रसन्न वाटतं देव आपल्यापेक्षा जास्त क्षमाशील आहे? आणि आपण प्रार्थना करतो, देवा आम्हाला क्षमा कर, जशी आम्ही आमच्या अपराधांची क्षमा केली तशीच तूही कर. देवाचे आभार माना की तो हे करत नाही. पण मग कदाचित तो हे करतो. मी काही याच्यावर फार बोलणार नाहीये, हे बोलण्यासाठी मी आलेले नाहीये, मी फक्त हे तुमच्या कानावर घालून ठेवते. त्यासाठी प्रार्थना करा आणि या घाणीपासून मुक्ती मिळवा. कुणावर तरी रागावून झोपू नका. बायबल म्हणतं तुम्ही रागात असताना सूर्य मावळू देऊ नये. मी हे केलंय, डेवशी भांडून मी तोंड फिरवून झोपले, त्याला स्पर्शही करू द्यायचं नाही. मला स्पर्श करू नकोस, मला अजिबात स्पर्श करू नकोस तू. मला काय मिळालं? रात्रभर थंडी आणि दुःख, आणि तो मात्र रजई अंगावर ओढून छान स्वप्न पाहत घोरत पडला होता. पण बघा, उत्तर तेच असणार होतं. आठवड्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी मला त्याला माफ करावंच लागणार होतं. ते सोडून देऊन, जाऊ देऊन, देवावर विश्वास ठेवून पुढे जावं लागणार होतं. लोक परिपूर्ण नाहीत, ते तुम्हाला निराश करणार, ते तुम्हाला दुखावणारच. आणि जेव्हा तुम्ही लोकांवर परिपूर्ण व्हायचा दबाव आणाल तेव्हा तुम्ही अशांतीला आमंत्रण द्याल, हे लक्षात घ्या. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. नेहमीच आपण असं म्हणत असतो, काही नाही, जराशी पापात झटकून टाकायची आहे. एक सांगू का, अक्षमाशीलता त्यात काही महान नाही, ते पाप आहे. आणखी एका गोष्टीचा मी भरपूर भरपूर अभ्यास करते. देवाने मला तो अभ्यास करायला लावलाय आणि मी इतकी थकले आहे, पण कदाचित ते गरजेचं आहे. आणि ती आहे माझी जीभ. आणि मला असं वाटतं की बायबल इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा आपल्या शब्दांच्या सामर्थ्यावर आणि जिभेवर जास्त बोलतं. प्रारंभी देव म्हणाला, इथे प्रकाश हो. बरं झालं तो असं म्हणाला नाही, इथे गोंधळ आहे तो असाच राहो. जिभेमध्ये जीवन मरणाचं सामर्थ्य असतं. आपण सतत करत असतो चुगल्या आणि कागाळ्या आणि चहाड्या आणि टीका आणि एकाचं गुपित दुसऱ्याला सांगणं, हे सगळं इतकं आहे. आणि ख्रिस्ती लोक एकमेकांविषयी जे काही बोलतात ते ऐकून मी इतकी कंटाळून गेली आहे. माझे जरा नीट कान देऊन ऐका. कृपया टीव्ही पाहणाऱ्या प्रत्येकाने ऐका. देवाने आपल्यासाठी ठेवलाय किती अद्भुत असा असा साठा, तोही आधीच किंमत मोजून, आधीच किंमत मोजून. किंमत मोजली आहे त्याने. आपल्याला फक्त तो कसा वापरायचा हे शिकायचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये आणि त्याच्या अधीन राहायचं आहे, त्याच्यासोबत वेळ घालवायचा आहे, सहभागिता करायची आहे. आपल्या आयुष्यातील उणीवांवर मात करण्याचं बळ आपल्याला यामुळेच मिळतं. आणि आपल्याला ज्याने खोलवर दुखावलंय त्याला आपण माफ करू शकणार नाही जर देवासोबत वेळ घालवून आपण ती क्षमता आत्मसात केली नसेल तर. मला माहिती आहे वाईट पद्धतीने दुखावणं म्हणजे काय. खरंच मला रोज उठून कुणी ना कुणी दुखावतच असतं. हे असं नाही की एकदाच होईल आणि मग पुन्हा कधीच होणार नाही. आपण जोवर या जगात आहोत तोवर आपण यावर मात करणार आहोत. लोक आपल्याला निराश करणार, नाउमेद करणार, दुखावणार, आपल्याला धक्का पोचवणार, पण आपल्याला त्यावर मात मिळवायची आहे. कारण तसं नाही केलं तर देव ख्रिस्ताद्वारे जे आपल्या आयुष्यात करू इच्छितो ते तो करू शकणार नाही. सैतान दोषाचा अडखळण म्हणून वापर करतो. तो लोकांना तुम्हाला चिथवण्यासाठी, क्रोधित करण्यासाठी पाठवतो. तो इतर प्रेमळ सुस्वभावी ख्रिस्तींद्वारे सुद्धा काम करत असतो, पण तो त्यांच्या उणीवांद्वारे काम करतो. तुम्हाला चिडवू पाहतो, ज्यामुळे तुमची देवात वाढ होणं थांबतं आणि आता तुम्ही कुठेतरी निराश बसून काहीच करू शकत नाही असं म्हणता. चला आता मी आज चांगला संदेश देते नाही का? आज तुमच्यातले किती जण असं म्हणतील की हो जॉयस, आज आम्ही प्रार्थना करू अक्षमाशीलतेबाबत. <laughs> मी देवाकडे जाणार आणि त्याच्याकडे मदतीची याचना करणार, कारण मला कळलं ही माझी मोठी समस्या आहे. एक सांगू, क्रोधी ख्रिस्ती हा खरोखर एक विरोधाभास आहे. आहेच, कारण कारण प्रेम हा ख्रिस्तीपणाचा केंद्रबिंदू आहे. तुम्ही ख्रिस्तीपणा आणि प्रेम याला वेगळं करू शकत नाही, ते एकत्र आहे. ख्रिस्तीपणा म्हणजे देवाचं प्रेम ग्रहण करणं, समतोल आणि निरोगीपणे स्वतःवर प्रेम करायला शिकणं आणि तेच प्रेम स्वतः मार्फत दुःखी जगापर्यंत पोहोचवणं. म्हणजे ते फक्त तेवढंच नाहीये, पण अशा पद्धतीनंच ते आपल्या जीवनात कार्य करतं. म्हणजेच मी एक क्रोधी ख्रिस्ती असं म्हणणं म्हणजे असं की आपण फक्त बिंदू जोडतोय, चित्र तयार करत नाही. तुम्ही क्रोधित राहिलात तर तुमच्या उपासनेत गोंधळ निर्माण होतो, तुमच्या श्रद्धेत गोंधळ निर्माण होतो, तुम्हाला दयनीय वाटतं. क्रोध सैतानासाठी दरवाजे उघडत असतो. सैतानाला अशा प्रकारचं आमंत्रण आणि आसरा देणं थांबवा तुम्ही. इतके दिवस वचन ऐकल्यानंतर इतके हुशार तर तुम्ही नक्कीच झाला असाल. आपली आज्ञाधारकतेची पातळी आपण निश्चितच पार केलेली आहे. मग आणखीन किती दिवस आपण संदेश ऐकणार क्षमाशीलतेवरचे?
हे इतकं कठीण काय माहितीये का? कारण यात आपल्या भावना गुंतल्या आहेत. आणि बाप रे, आपण या भावनांची आराधना करतो. आपल्याला भावलं की आपल्याला करायला मजा येते. बायबल म्हणतं वरील गोष्टींकडे मन लावा. जर तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवले गेले आहात, कलस्सैकरांस तीन एक म्हणतं, म्हणून तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवले गेला आहात तर ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जिथे बसला आहे तिथल्या वरील गोष्टी मिळवण्याचा यत्न करा आणि वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका. म्हणून मला तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करायला हवंय काही गोष्टींवर. मला तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करायला हवंय की तुम्ही क्रोधीपणे जगणार नाही. तुम्ही निश्चय कराल आणि जर कुणी तुमचा अपमान केला तर तुम्ही त्यांना माफ कराल. क्षमा करायला शिका. तुम्ही दुःख झाल्यावर कसं वाटतं हे अनुभवायची वाट पाहू नका. खरंच मी खरं सांगते तुम्हाला, मी ठाम निश्चय केलाय. तुम्ही माझा अपमान केला तर मी माफ करेन. मी हे ठरवलंय, मी निश्चय केलाय की मी सैतानाला दुसऱ्या कुणाच्या वागण्याने माझ्या आयुष्यावर ताबा मिळवू देणार नाही. असं वागून मी आधी माझं नुकसान करून घेतलंय, आता नाही, नक्कीच नाही. मी निश्चय केलाय की मी अशा लोकांपासून दूर राहणार जे अतृप्त आहेत, असमाधानी आहेत, नकारात्मक आहेत. मला अशा लोकांचं काहीही ऐकायचं नाही जे सतत स्वतःची कीव करतात. मला हे ऐकायचंय की तो जसा आहे तसा मीही या जगात आहे. आपण जे त्यापेक्षा श्रेष्ठ आहोत हे मला ऐकायचंय. मी इथे लोकांच्या समस्या ऐकायला निश्चित बसले आहे, पण बऱ्याच लोकांना त्यांच्या समस्येचं निवारणच करायचं नसतं. त्यांना फक्त तुम्ही भेटल्यावर सतत त्यांच्या समस्या उगाळायच्या असतात. आणि एक सांगू, मला मला असं म्हणायचं नाहीये की तुम्ही तुमच्या आत्म्याचं रक्षण करू नका. तुम्ही तुमच्या आत्म्याचं जरूर रक्षण करा, पण तुम्ही कुणाला ते तुमच्यावर लादू देऊ नका. कुणीतरी लादतंय लादतंय माझ्यावर असं करायला लागला तर लवकरच तुम्हाला असं वाटेल की ॲ, माझ्या आयुष्यातून दुर्गंध येतोय. <laughs> निश्चय करा की यापुढे आपण आध्यात्मिकरित्या समर्थ असलेले मित्र बनवणार.
मी असे लोक निवडणार जे जे स्वार्थी नाहीत, उदार आहेत. मी दानशूर लोकांसोबत राहणार. मी अशा लोकांसोबत राहणार जे आनंदी आहेत. तुम्ही म्हणाल मग समस्या असणाऱ्या लोकांचं काय? हो, त्यांना मदत जरूर करा, अगदी मनापासून मदत करा, पण तुम्हाला स्वतःचं रक्षण करायलाच हवं. तुम्ही प्रभूमध्ये कणखर असायला हवं, कारण जर तुम्ही तसं केलं नाही तर लवकरच जर समस्या असणाऱ्या लोकांना तुम्ही मुभा दिली तर ते तुमच्यातलंही शोषून घेतात. लवकरच तुमच्या लक्षात येईल की जगण्यासाठीचा आवेशच तुमच्यात नाही, कारण तो त्यांनी शोषून घेतलाय. आणि मला अखेरीस हे कळलंय की एखाद्याला मी वर्षानुवर्ष मदत करते आणि त्याला मदत होत नाहीये, तर एकतर मी तरी वाईट मदत करणारी आहे, नाहीतर त्याला माझी मदत घ्यायचीच नाहीये. म्हणजे खरंच सैतान अशाच लोकांचा वापर करतो तुमच्यातला रस शोषून घेण्यासाठी. हम्म लक्ष केंद्रित करा. मी देवाची आज्ञा पाळणार आहे, देवाच्या मदतीने मी आज्ञा पाळणार आहे. लक्ष केंद्रित करा, मी शिस्तबद्ध आहे. तुमच्या जीवनात शिस्त असलीच पाहिजे. तुम्ही वेदना आणि आनंद याचं नियोजन करायला हवं. तुम्ही म्हणाल म्हणजे मी आठवड्यातून तीनदा व्यायाम करते, मी ती वेदना सहन करते आणि मग मी स्वतःकडे पाहिल्यावर मला आनंद मिळतो. फक्त आनंदाचं नियोजन करून उपयोग नाही. स्वतःला आरशात बघायचं आणि म्हणायचं किती बरं झालं असतं मी अशी दिसत नसते तर. शिस्त लावा स्वतःला, नियोजन करा. जितकं कमावता तितकं मी गमावणार नाही. नियोजन करा की खरेदीला गेल्यावर मी फार पैसे खर्च करणार नाही. अर्थसंकल्प ठरवा, मग पैसे वाचवून तुम्ही योग्य ठिकाणी ते खर्च करू शकाल. वेदनेचं नियोजन करा, आनंदाचंही करा. फक्त आनंदाचं नियोजन करून उपयोग नाही. लक्ष केंद्रित करा, लक्ष केंद्रित करा तुमच्या नवीन आयुष्यासाठी. लक्ष केंद्रित करा आणि म्हणा, मी इथे आले तेव्हा जी होते तीच इथून जाताना असणार नाही. मी क्रोधी जीवन जगणार नाही, मी खाली मान घालून जगणार नाही. मी अभ्यास करणार, आयुष्याला शिस्त लावणार, मी प्रार्थना करणार, देवासोबत वेळ घालवणार, मी वचन म्हणणार. मला जे मिळावं म्हणून येशूने मरण पत्करलं ते मी मिळवणार आहे, मी नक्की मिळवणार आहे. मी मस्तक आहे, पुच्छ नाही, वर आहे, खाली नाही. मी आधीच ख्रिस्त विरोधातल्या दलालांचा पराभव केला आहे, कारण या जगात जे आहे त्याही पेक्षा माझ्यातलं श्रेष्ठ आहे. मी घाबरून जगणार नाही, मी निर्भीड राहणार आहे. बघा, निर्भीड असणं म्हणजे उपद्रवी नव्हे. असं नाही की अगदी भडक असायचं आणि आक्रमक असायचं.
मी शुद्ध निर्भीडतेबद्दल बोलते, ती निर्भीडता जी जी तुम्ही डळमळीत असतानाही बाहेर येईल आणि देव जे तुम्हाला करायला सांगतोय ते तुमच्याकडून करून घेईल. निर्भीड असताना तुम्हाला भीती वाटत नाही असं नाही, पण भीती वाटत असतानाही तुम्ही ते करता. आमेन. बघा, निर्भीड माणसांना भीती वाटत नाही असं नाही, तर ते भीतीला आपल्यावर राज्य करू देत नाही. मला भीती नक्कीच वाटते. मला भीती म्हणजे काय हे माहिती आहे. ती एक चोर आहे, ती मला मागे खेचू पाहते, पण मी नमणार नाही, कारण माझा आत्मा भीतीचा नाही तर सामर्थ्याचा, प्रेमाचा आणि शांत चित्ताचा आहे. शांत चित्त म्हणजे काय? आपल्याकडे ख्रिस्ताचं चित्त आहे. मी रोज सकाळी हे मनापासून कबूल करते. मी आध्यात्मिक चित्ताने विचार करते, दैहिक चित्ताने नाही. मी चांगल्या गोष्टींचा विचार करते, सुंदर गोष्टींचा, प्रेमळ गोष्टींचा. मी विचार करते खऱ्या आणि सामर्थ्यवान गोष्टींचा. माझ्याकडे ख्रिस्ताचं चित्त आहे. तुम्ही सैतानाला सकाळी सकाळीच गप्प बसवलेलं बरं. लवकर सकाळी सकाळी दिवसाच्या सुरुवातीला. मी घाबरते या विचाराला दूर ठेवा आणि मी आहे या विचारावर मनन करा. मला भीती वाटते की मी देवाचं ऐकू शकणार नाही. मला बाहेर पडले की भीती वाटते की मी देवाला गमावून बसेन. ओ, मला भीती वाटते की देव माझ्यावर खुश नाही. सगळ्या गोष्टी नीट होतील की नाही याची मला भीती वाटते. परिस्थिती जर कायम अशीच राहिली तर, माझी मुलं अशीच राहिली तर, माझा नवरा असाच राहिला तर, माझी बायको अशीच राहिली तर, माझा बॉस असाच राहिला तर, मला एकटं पडायची भीती वाटतेय, मला अपयशाची भीती वाटतेय. माझी नोकरी गेली तर, अर्थकारण ढासळलं तर, स्वतःशी बोलायची भीती आणि कबुली द्यायचीही भीती. जर ही परिस्थिती आहे तर तुम्ही हे वाचत नाही आहात, किंवा कदाचित वाचताय पण एक कर्तव्य म्हणून, पण त्याचं आपल्या आयुष्यात अनुकरण अनुकरण करत नाही आहात. पवित्र आत्मा माझ्याकडे आल्यावर मला सामर्थ्य मिळेल. लूक दहा एकोणीस, जरा इथे दाखवा स्क्रीनवर. लूक दहा एकोणीस. जर हे वचन तुमच्या आत्म्यात भिनलं तर ते तुम्हाला उंचावेल. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडविण्याचा आणि शत्रूचा सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही, तुम्हाला काही एक बाधणार नाही. बघा, मी कदाचित अधिकार देईन असं नाही, तर मी दिलेला आहे. या सामर्थ्यापर्यंत कसं पोहोचणार आपण? विश्वास ठेवा की हे तुमच्यासाठी आहे. हे फक्त व्यासपीठावरच्या माणसासाठी नाहीये. हे फक्त पाळकासाठी नाहीये. तुमचा एखादा मित्र जो सकाळी उठून चार तास प्रार्थना करतो, फक्त त्याच्यासाठी नाहीये हे. हे तुमच्यासाठी आहे. पहा, मी तुम्हाला शक्तीवरचा अधिकार दिलाय. तुम्ही जेत्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहात. तो या जगात आहे त्यापेक्षा जो माझ्यात आहे तो मोठा आहे. जसा तो आहे तसा मी या जगात आहे. आपण ख्रिस्त विरोधी दलालांचा पराभव केलेला आहे. सामर्थ्य. पौल म्हणाला, मी चर्चमध्ये प्रार्थना करतो की तुम्ही सामर्थ्याबद्दल जाणाल आणि समजून घ्याल. तुम्हाला वाटत नाही का आपण आपल्या उणीवांवर मात करायला हवी? आपले चुकीचे दृष्टिकोन, वृत्तीवरही नक्कीच करायला हवी. सतत क्रोधी असण्याची गरज नाहीये, कटू असण्याचीही. अक्षमाशीलतेने भरलेले, सतत मान खाली घालायची आणि समस्यांचा विचार करत राहायचा आणि म्हणायचं की काय सांगू मी कशा कशात अडकलेली आहे, मी दहशती खाली वावरतीये. तू कसा आहेस जॉन मित्र? काय सांगू मी दहशती खाली आहे. तू कशी आहेस जॉयस? काय सांगू मी इतकी अडकले, इतकी संकटात आहे. एके दिवशी प्रभू मला म्हणाला, तू सतत संकटात राहिलीस तर संकटावर मात करूच शकणार नाहीस तू कधीही. मी आज तुमच्याशी बोलणार आहे दहशतीवर मात करण्याविषयी, संकटावर मात करण्याविषयी आणि कसं पुढे जायचं याविषयी. सकाळी उठून म्हणा की मला माहिती आहे मी ख्रिस्तात कोण आहे आणि म्हणून सैताना माझ्या पाठीमागे येऊ नकोस, कारण मी तुला आधीच सांगते की तुझ्याकडे जे आहे त्यापेक्षा माझ्याकडे बरंच काही आहे. माझ्यातला तो अधिक श्रेष्ठ आहे. आमेन. तुम्ही स्वतःशी बोलायला सुरुवात करायला हवी. जसा तो आहे तसे आपणही या जगात आहोत. आता या काही गोष्टी शिका आणि मग आपण संपवूया. तो देवाचा पुत्र आहे आणि आपण देवाची मुले आहोत. तो याजक आहे आणि राजा आहे. आणि रोमकरास पाच सतरा म्हणता आपण ख्रिस्ताद्वारे जीवनात राज्य करतो, नीतिमत्वाद्वारे. आणि प्रकटीकरण पाच वचन नऊ ते अकरा, आणि आमच्या देवासाठी त्यास राज्य व याजक असे केले आहे. तो एक चिकित्सक आणि आरोग्य साधक आहे. आपल्याला आज्ञा आहे की आपण रुग्णांवर हात ठेवावा. तो जगाचा प्रकाश आहे आणि मत्तय पाच मध्ये आपल्याला सांगितलंय की तुम्ही या जगाचा प्रकाश आहात. तो जीवनी पाणी आहे आणि तो असंही म्हणतो तुमच्यातून जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील. तो मूळ आहे, आपण फांद्या आहोत. तो मेंढपाळ आहे, आपण त्याची मेंढरं आहोत. तो कोनशिला आहे, आपण जिवंत धोंडे आहोत आध्यात्मिक घराच्या बांधकामासाठी.
तो मसीहा आहे, तो अभिषिक्त आहे आणि आपणही त्याच पवित्र आत्म्याने अभिषिक्त आहोत ज्याने तो अभिषिक्त आहे. त्याच सामर्थ्याने, इतर कुठल्या सामर्थ्याने नाही, त्याच सामर्थ्याने ज्याने त्याला मरणातून उठवलं, त्याच पवित्र आत्म्याने ज्याने त्याला अभिषिक्त केलं, आपल्यालाही त्यानेच अभिषिक्त केलं गेलंय. आपण देवाचे भागीदार आहोत. हे किती अलौकिक आहे मला शब्दात सांगता येणार नाही. तो आपल्यात वास करायला येतो. तो या सगळ्या सुंदर गोष्टी आपल्याला देतो. आणि हे मिळवण्यासाठी आपल्याला देववचन माहीत असायला हवं, त्यावर विश्वास असायला हवा आपला. आणि आपण तो जे म्हणतोय आपल्याकडे आहे ते आपल्याकडे आहे अशी कृती करायला हवी. तुम्ही साहसी, खंबीर आणि निर्भय होण्यास तयार आहात का? तुमच्या आयुष्यात तुम्हाला याची गरज आहे का? खूप जणांना नक्कीच आहे. बघा, भय स्वतःला सगळ्यांसमोर ठेवतं, पण आपण त्याला घाबरायची गरज नाही. सैतानाला वाटतं आपण डरपोक असावं, आपल्यात आत्मविश्वास नसावा, पण देवाला असं वाटत नाही.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.